हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, उत्तम, आरोग्यदायी आणि आनंदी जावो हीच आई तुळजा भवानीचरणी प्रार्थना. तर मंडळी, मी आहे माहेरी आणि माहेरी आल्यानंतर आज परत एक व्लॉग शूट करते मी, कारण कसं होतंय ना, सगळेजण असल्यावर मोबाईल तर तो एकीकडेच राहतोय, त्याच्यावर काही शूट करणं होत नाही, काही नाही. पण आजचा दिवस हा खूप विशेष आहे, त्यामुळे आज मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर असं आहे ना की आई पप्पाची अॅनिव्हर्सरी आहे, म्हणजे होती 15 मेलाच. मग आम्ही कोणीच नव्हतो इथे, त्यामुळे ती सेलिब्रेट केली नाही. तर आम्ही सगळेजण आल्यानंतर सेलिब्रेट करायचं असं चाललं होतं. तर आज त्यांची अॅनिव्हर्सरी आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. लास्ट इयर देखील मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केला होता त्यावेळी देखील, तर त्याच पद्धतीने यावेळी देखील होणार आहे. काय काय होईल हे तुम्ही पुढे पुढे पाहालच, पण विशेष मेनू आहे, काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे आरुबा आहे, इकडे सगळे मंडळी. पूजाचं मस्त असं भाकरी बनवणं चाललंय चुलीवर भरपूर. किती झाल्या भाकरी पूजा? 17 झाल्या का? बापरे. <laughs> भाकरी मी तुम्हाला दाखवतेच. पूजा भाकरी मस्त करते चुलीवर, आम्हाला जमत नाही पण पूजाला जम. आणि इथं फौजी साहेब आलेले आहेत कालच. आणि काय चाललंय फौजी? हम्म? <laughs> तर शेंगा भाजलेल्यात, तुम्हाला दाखवते मी. आणि आता थांबा, भाकरी दाखवते तुम्हाला कशा झाल्या आहेत त्या. तर या शेंगांचं इथे गुराळ चालला आहे. अण्णांनी आता शेंगा भरपूर आणलेल्या आहेत, तर मस्त चुलीवर भाजल्यात आता. आणि ते बघा, भाकरी दाखव ग पूजा एक. बघा, हा, अशा मस्त आरावरती भाजलेल्या भाकरी आहेत ह्या, एकदम अशा खुशखुशीत झालेल्या आहेत आणि मस्त पापुडा आलेला आहे याला. तर पुढची भाकरी भाजताना दाखवते तुम्हाला कसं भाजतात ते. पूजा, थकलीस का ग भाकरी करून करून? <laughs> नाही, आता गावाला कार्यक्रम होता ना, त्यावेळी किती भाकरी बनवल्या तू सांग. बघा, 50 भाकरी बनवल्यात आमच्या पूजानी. दिसती अशी पण काम खूप <laughs> करते. काय म्हणलं बाळा?
बरसाचं प्रॅक्टिस आहे.
हा का? आता पुढची भाकरी त्याला दे बनवायला.
Looking handsome, bro.
बघा, इकडे मामा भाच्याची मस्करी चाललेली आहे. बंटी जाम खुश आहे आज, कारण
कारण आज आहे मटणाचा बेत.
तू सांग ना. <laughs> हा, त्याची फेवरेट फेवरेट. नाही रे, वरतून पाणी पडायले त्या कपड्यांचं त्याचं. नाही, वातावरण तर आज सकाळपासून असंच आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे. तर कपडे बिपडे काही सुकलेले नाही, तसेच आहेत कपडे आज. आणि आज मी
युनिकॉर्नची चावी द्या वरची.
काय बनवणार आहे आज मी?
आज तो
कोल्हापुरी थाळी, कोल्हापुरी थाळी.
कोल्हापुरी थाळी.
हा, तर
कोल्हापूर नाही, बीडचं नाव घे ना आपलं बीडचं.
बीडला नाही ना फिक्क. फिक्क कुठं बीडला फेमस आहे?
ते नेकनूरवाला नाही का ताटापर्यंत साप दाखवतो.
<laughs> नाही, आज आम्ही फिक्क बंटीला खूप आवडलं, त्याने गेल्या वेळी खाल्लं होतं ना लातूरला आल्यावर, त्यामुळे आज फिक्क करणार आहे मी. आणि चला आता मटण टाकते मी शिजायला. पूजाच्या भाकरी होत आलेल्यात आणि ह्या बघा, या पद्धतीने आरावरती भाकरी भाजली जाते चुलीतला आर.
मटण टाका शिजायला, जीभ लागली भिजायला.
अरे बापरे. <laughs> तर हे बघा, अशी भाकरी भाजतात मस्त, खूप खमंग लागते ही भाकरी खायला. आणि मटण म्हटल्यावर तर अशी भाकरी म्हटल्यावर काय बघायचीच गोष्ट नाही. सुमन इकडे बघा, <laughs> सुमन
वरचे उकडं घालायला लागल्यात.
तुझ्यासाठी काय बनवलंय? गवार. सुमनसाठी गवार आहे.
हे त्यांचा कांदा कबाब.
हा, आईने मस्त कांदा भाजून घेतला आहे इथं चुलीमध्ये.
हा कांदा ना माझ्या सासूबाई भाजायच्या पहिल्या.
हा, गावाला असं.
मग सासूबाईची मला आठवण झाली म्हणून मी आज तुझ्यासाठी बनवते अशी.
<laughs> तिला वाटलं.
आणि माझी नात म्हणते चिकन भाजलं का मग आजी, म्हणलं नाही कांदा.
चल रा दादू.
नाही, ही खूप जुनी पद्धत आहे खरं तर. कांदा चुलीमध्ये टाकून भाजणं खूप परंपरा चालत आलेली आहे, कारण भाजी खूप खमंग बनते. आणि तर चला आता बाकीची सगळी तयारी करून घेऊ. सर्वात आधी त्या पातेल्याला माती लावून घेऊ.
हो.
है ना.
ते नंतर दिला तर चालेल, शिजायचं अजून. ते ते घेऊन द्या. ते
<laughs> मागे हो, मागे हो, मागे आणि शूट कर, शूट कर. हो ना, ते शूट पण होईना नीट. लांब जा बाळा तू थोडं. इथे मी खोबरं, कांदा, काजू, खसखस आणि तीळ हे छान असं भाजून घेतलंय. खूप जास्त करपून नाही घेतलं आणि हे छान असं मिक्सरला वाटून घेतलं आहे. आणि इथे मी जो भाजलेला कांदा होता चुलीमध्ये ते आणि खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याच्यामध्ये घेतलेली आहे. तर आता हे वाटण रश्श्याला टाकणार आहे. मटण शिजून झाल्यानंतर इथे मी पातेल्यामध्ये आता तेल टाकलं आहे. तर सर्वात आधी मी इथे रस्सा बनवून घेणार आहे, तिखट रस्सा. त्याच्यासाठी मी तेल टाकलं आणि जो मसाला आहे वाटून घेतला होता, खोबरं, कांदा वगैरे, तर ते वाटण मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे मी त्याच्यामध्ये आणि खमंग असं वाटण तिथं तयार झालेलं होतं. मस्त झालं होतं एकदम अगदी. आणि दोन रस्से बनवायचे आहेत, एक फिक्का आणि एक तिखट रस्सा. तर कोल्हापुरी थाळी बनवणार आहे मी इथे. तर पांढरा रस्सा जर बनवायचा असेल आपल्याला तर मटण शिजताना त्याच्यामध्ये हळद नाही घालायची, म्हणजे रश्श्याला पांढरा रंग येतो. तर हळद घातल्याशिवाय रस्सा जो आहे फिक्का रस्सा तो छान लागत नाही आणि घरातील छोटी मुलं जी असतात ना ती फिक्का रस्साच खातात, त्यामुळे हळद वगैरे टाकतातच आपल्या इकडे. तर इथे काळं तिखट बनवण्यासाठी मसाला आधी छान भाजून घेतला तेल सुटेपर्यंत. त्यानंतर याच्यामध्ये घरगुती काळं तिखट मी ॲड केलं आहे.
हळद टाकली आहे थोडीशी आणखी आणि धना पावडर टाकली आणि व्यवस्थित असं मसाला परतून घेते इथे. तर मसाला इथं मला थोडासा कोरडा कोरडा वाटला, त्यामुळे याच्यामध्ये मी थोडंसं फिक्कं पाणी ॲड केलं आहे. मसाला मस्त आणि छान खमंग असा शिजवून घ्यायचा आहे. तर मसाला शिजतोय चुलीवरती, त्याचा एक वेगळाच फ्लेवर आणि खूप छान वास येत होता तिथं. अगदी म्हणजे कंदुरी वगैरे कशी असते ना भाजी, तसाच मस्त वास सुटला होता. तर फिक्कं पाणी जे आहे ते मी अर्ध घेतलं आहे आणि मटण शिजताना प्लेटमध्ये मी पाणी ठेवत होते ना, तर त्याच प्लेटमध्ये भरपूर असं पाणी ठेवून ठेवून मी गरम पाणी देखील करून घेतलं आहे ते रश्श्याला वापरण्यासाठी. आता इथे आवश्यकतेनुसार मी रस्सा बनवणार आहे. तर इसूर जो काल भाजून घेतला होता ना, तो इसूर याच्यामध्ये ॲड करतीये. इसूर घातल्याशिवाय या रश्श्याला चव येत नाही आणि खूप छान लागतो रस्सा, एकदम टेस्टी लागतो. कोणी कोणी काय करतं, गव्हाचं पीठ आहे ना ते लाल भाजून घेतो आणि त्याच्यामध्ये ॲड करतो, तर त्याने भाजी एवढी टेस्टी लागत नाही. तुम्ही एकदा हा इसूर ट्राय करा, घरात देखील मिक्सरला फिरून घेऊ शकता तुम्ही सर्व जिन्नस जे आहेत ना ते भाजून आणि मग भाजी बनवून बघा या इसूरची, खूप छान लागते याने भाजी. आता इथे गरजेनुसार मी पाणी वाढवलं आहे रश्श्यामध्ये. मेंबर जास्त आहेत आणि भाकरी म्हटलं ना रस्सा थोडासा जास्त लागतोच, कारण सगळेजण चुरून वगैरे खातात आणि सर्वांनाच खूप आवडतो हा रस्सा. तर आता इथे भाजीचं मी थोड्या वेळासाठी साईडला ठेवलं आहे, रस्सा बनवून घेतला, साईडला ठेवला. म्हटलं शेवटी चुलीतले सगळे लाकडं बाहेर काढावेत आणि आरावरती फक्त रस्सा शिजून घ्यावा, म्हणजे त्याला तेल छान येईल. आता कढईमध्ये सर्व वाटण याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. जे कांदा वगैरे चुलीमध्ये भाजून घेतला होता ते वाटण थोडंसं याच्यामध्ये देखील मी ॲड केलं आहे आणि करायचंच आहे, त्याने भाजी खूप छान लागते. मटणाचं सुक्कं बनवताना देखील हे वाटण वापरायचं आहे, त्याच्याशिवाय मटणाला चव येणार नाही. हा, तुम्हाला तेलामिठात करायचं असेल किंवा हलका तिखट वगैरे टाकून करायचं असेल तरी करू शकता छान, तर तसंही लागतं. पण एकदम असं मस्त झणझणीत तर्रीदार जर पाहिजे असेल ना तर थोडं या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. इथे आता मी काही मसाले टाकतेय. मस्त चुलीला जाळ लागला होता आणि मसाला एवढा भारी असं त्याच्यामध्ये शिजत होतं ना एकदम मस्त. तो शिजताना जो आवाज येतो ना तो आवाज येत होता छान असा. तर थोडी हळद टाकली, काळं तिखट टाकलं आहे थोडंसं, मटण मसाल्याचं पॅकेट टाकलं आहे एक आणि धना पावडर थोडीशी टाकली आहे. मसाला थोडासा मला कोरडा वाटत होता, त्याच्यामुळे 4 ते 5 पळ्या याच्यामध्ये मी रस्सा ॲड केलेला आहे. पाणी घालू शकता गरम आणि फिक्का रस्सा देखील ॲड करू शकता, पण तिखट रस्सा तयार होता त्यामुळे तोच मी ॲड केला आहे. आणि भाजीला हलकीशी अशी ग्रेव्ही पाहिजे असते, म्हणजे अगदी अंगाला लागून असा थोडासा रस्सा पाहिजे असतो, त्यामुळे थोडंसं इथे मी रस्सा ॲड केला आहे. पाहू शकता मसाला किती मस्त तयार झाला आहे की नाही. आणि वास जर असा येत होता ना मस्त एकदम असा स्मोकी फ्लेवर येत होता. तर या जेवणाची चव कुठल्याच हॉटेलमध्ये येणार नाही, कशालाच येणार नाही असं मी म्हणेल, कारण चुलीवरचं जेवण हे वेगळंच, काहीही बनवा तुम्ही एकदम चवदार ते बनतंच. आता सर्व मटण याच्यामध्ये मी ॲड करतेय आणि मस्त असं मटण सुक्का इथे मी बनवून घेणार आहे याचा.
या रेसिपीचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच भेटून जाईल. याआधी देखील 1 ते 2 वेळा मी शेअर केला आहे तुमच्याशी हा व्हिडिओ. त्यानंतर आता इथे फिक्का रस्सा मी बनवत आहे. तर सर्वात आधी तेल टाकलं पातेल्यामध्ये, त्यानंतर खडे मसाले घालायचे आहेत, आवर्जून घालायचे आहेत, त्याच्याशिवाय मसाल्याला चव येत नाही. कारण याच्यामध्ये आपण कुठलाही तिखटाचा वापर करत नाही किंवा हिरव्या मिरचीचा देखील वापर करत नाही. हा रस्सा फिक्काच असतो, त्यामुळे गरम मसाल्यांनी यांना खूप छान चव येते. आता जे वाटण होतं, खोबरं, खसखस, काजू, ते सर्व काही याच्यामध्ये ॲड केलं आहे मी. याच्यामध्ये मी अद्रक लसूण देखील ॲड केला आहे, की तुम्ही म्हणाल की म्हटलं नाही म्हणून, तर पण अद्रक लसूण देखील ॲड केला आहे. आता थोडंसं फिक्कं पाणी ॲड करत करत मसाला मस्त शिजवून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतरच याच्यामध्ये सर्व पाणी ॲड करायचं आहे. तर चुलीला मस्त झाड लागला होता आणि वातावरण एवढं छान झालं होतं ना बाहेरचं, म्हणजे आभाळ आलेलं होतं, हवा खूप सुटली होती, कारण वातावरण मी पुण्याला गेल्यापासून असंच होतं, आभाळच होतं. आणि या दिवसांमध्ये तर हेच असतं, आभाळ वगैरे येतं, वातावरण म्हणतात ना उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी वारं कावदान वगैरे असं चालूच असतं. आपल्या बीडची भाषा ही, मराठवाड्यातली भाषा. आणि आता मसाला छान शिजल्यानंतर याच्यामध्ये सर्व फिक्कं मी ॲड केलं आहे. त्यानंतर आता आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी, खूप जास्त पातळ करायचं नाही. कसं आहे ना, थोडंसं असं सूप सारखं प्यायला ते आलं देखील पाहिजे, तर थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. आता याला मस्त असं शिजवून घेणार आहे मी. आता मीठ ॲड करतेय चवीनुसार. तर पाहू शकताय रंग किती छान आलेला आहे. जर तुम्हाला पांढराच रस्सा हवा असेल ना, तर मटण शिजताना त्याच्यामध्ये हळद टाकू नका, रश्श्याला पांढराच रंग येणार आहे. आता स्वयंपाक तयार झालेला आहे, चला पुढची तयारी पाहूया. आम्ही खाली स्वयंपाक करत होतो तोपर्यंत बंटी आणि मुलांनी सर्वांनी हे डेकोरेशन तयार करून घेतलं होतं. खरं तर 15 मेला आमच्या आईवडिलांच्या लग्नाचा वाढदिवस असतो, पण आम्ही कोणीच नव्हतो इथे आणि त्यामुळे मग <laughs> कोणी सेलिब्रेटही नाही केला, कारण पूजा गावाला होती, सुमनही तिथे नव्हती आणि मी देखील इकडेच होते. तर मग आई आणि वडील दोघेही म्हटले की तुम्ही सगळे आल्यावर सेलिब्रेट. त्यांचं असं काही नसतं की सेलिब्रेट करावं वगैरे, पण आपल्यालाच वाटतं ना, ते हे सोनेरी क्षण असतात जे आपण आपल्या आयुष्यामध्ये साठवून ठेवावेत. आपली मुलं आहेत पाहणारी, त्यांनी ते बघावं काय आहे ॲनिव्हर्सरीज वगैरे, सर्व म्हणजे सुख दुःख म्हणू आपण एकत्र सेलिब्रेट करणं, तर यालाच म्हणतात. म्हणून मग हा म्हणजे हे छोटंसं सेलिब्रेशन आहे. तर आईने जी साडी घातली आहे का, ती मी तिला घेतली आहे लग्नाच्या वाढदिवसासाठी गिफ्ट. म्हटलं दुसरं काही घेण्यापेक्षा साडीच घ्यावी आणि दुसरं घेऊ पण काय शकतो आपण, म्हणजे सर्व काही भरभरून आहे आणि देवाच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित आहे. परिस्थिती पहिली खूप नाजूक होती, आता सर्व काही ठीक आहे. फक्त कमी आहे ती सोनीची. सोनी असती आमच्यामध्ये हे सर्व पाहण्यासाठी, तर ह्या सर्व गोष्टींना आणखीन चार चांद लागले असते.
Happy anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary, dear आण्णा अक्का. Happy anniversary to you. May God bless you. May God.
तर इथे केक वगैरे कापून झाला. तुम्ही प्रिशाला नोटीस केलं का? तिने केक आणल्यापासून चाकू तिच्या हातातला सोडलाच नाही आणि एवढी झोप आली होती तिला, कारण ती दुपारी झोपली नव्हती, तरी सुद्धा तो चाकू घेऊन तिथेच बसून राहिली ती. तुम्ही कुठेही जा, काही करा, मी इथेच बसणार, कारण तिला माहिती होते केक इथेच ठेवणार आहे. एकदा केक कापला की संपलं, मग काहीच नाही, माझा संबंधच नाहीये. केक खायची पण एवढी आवड नाहीये बरं का, फक्त केक तिला कापायला पाहिजे, म्हणजे चाकू तिच्या हातात असायला हवा आणि केक तीच कापणार, असं असतं. तुम्ही माझ्या <laughs> बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की बर्थडे कोणाचाही असो, केक तीच कापते. तर हे असं छानसं छोटंसं सेलिब्रेशन झालं आहे. आणि आमच्या आण्णा बघा, आणि हे ब्रोच बंटीने आणले होते, आई आणि बाबा असं लिहिलं होतं त्याच्यावरती. तर आईला साडी कशी दिसतीये हे मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि मी ही साडी पुण्यातच घेतली, खूप मस्त साडी आहे, सूत खूप छान आहे आणि एकदम चोपून बसली होती. विशेष म्हणजे आमची आई म्हणली की पहिल्या वेळेस मला अशी एखादी साडी बसली आहे एकदम व्यवस्थित आणि चोपून. त्यानंतर मस्त असं जेवणाचा आस्वाद घेतला सर्वांनी. सर्वांना जेवण खूप आवडलं, कारण फिक्कं जर खायला म्हटलं तर बाहेरच खाण्यात येतं आपल्या इकडं जास्त करून. मी घरी बनवत असते. गेल्या वेळी बंटी आलता त्यावेळी बनवलं होतं, त्यामुळे त्याचं खूप चाललं होतं फिक्का रस्सा बनव म्हणून. तर चला मग, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.